नमस्कार. महाराज सांगतात की कुटुंबामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाशी प्रेमाने वागायला पाहिजे, आपुलकीने वागायला पाहिजे आणि समजुतीने वागायला पाहिजे. कुटुंबातली ही जी व्यक्ती आपल्या आयुष्यात आलेल्या असतात त्या आपल्या नियोजित कर्मानुसार आपल्या आयुष्यात आलेल्या असतात. हे जरी सगळं आपल्याला मान्य असेल, पटत असेल, तरी सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपल्याला वळत नाही. कारण नवरा बायको म्हणून जे मेन असतात कुटुंब प्रमुख, ते वेगवेगळ्या परिस्थितीतनं वेगवेगळी विचारधारा घेऊन ज्यांच्या वृत्ती किंवा ज्यांचे स्वभाव ऑलरेडी एक ठराविक पठडीचे असतात, असे दोघं एकत्र येतात नवरा बायको म्हणून, तेव्हा त्यांच्यामध्ये सुसंवाद असणं हे गरजेचं आहे. जर जेव्हा त्यांच्यामध्ये सुसंवाद असतो तेव्हा कुटुंबामध्ये वातावरण हे नेहमी चांगलं असतं. मग महाराजांच्या सांगण्यानुसार जर आपल्याला वागायचं आहे तर आपल्याला मनामध्ये ताण ठेवून, एकमेकांविषयी अढी ठेवून आपण हे किती दिवस ओढत नेणार? नाही होणार. कधीतरी एकदा मनामध्ये साठलेल्या या रागाचा, या असंतोषाचा स्फोट होणारच, वादविवाद होणारच. मग सगळं होऊन जातं, घडून जातं, वाद होतात आणि मग आपल्याला जाणवतं. मग गुरूंची आठवण येते आणि वाटतं की हो, गुरूंनी तर सांगितलंय की प्रेमाने वागा, आदराने वागा, समजून घ्या, पण हे कसं शक्य आहे? मी विचार करते तसं तो करत नाही, तो म्हणतो तो विचार करतो तसं ही करत नाही. मग हे विचारांमधलं अंतर आहे ते कमी कसं करायचं? मुळामध्ये विचारांमधलं अंतर हीच मुळी आपल्या मनाची वृत्ती आहे. मग आपण जेव्हा नुसतंच एकमेकांना दोष देत बसायचं का? तर नाही. प्रत्येक वेळेला आपल्याला असं होणार नाही की नवरा बायको आहे तर आपल्याला एकत्र राहायला लागणार. आपण ते बदलून दुसरीकडे जाऊ शकत नाही. अनेकदा असं होतं की खूप ताण झाला आणि जरी आपण वेगळं झालो, विभक्त झालो, तरीसुद्धा आपली मनाची वृत्ती सेम असल्याने कदाचित पुढे जाऊन सुद्धा आपल्याला तसेच अनुभव येतात. पण मग जे मूळ आहे ह्याच्यामध्ये की तुमच्या मनाची वृत्ती बदलायला महाराज सांगतात, त्याच्याकरता सतत नामस्मरण करायला सांगतात. त्याच्याबरोबर आणखीन एक मी तुम्हाला सांगू इच्छिते, ती म्हणजे पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीची मेडिटेशन जर तुम्ही ऐकलीत तर या मनाच्या वृत्तीचा आवर तुम्ही नक्की घालू शकता.
ही मेडिटेशन, ही जी काही पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीची मेडिटेशन्स आहेत, पूर्वस्मृती म्हणजे काय की तुम्ही आत्तापर्यंत वावरत असताना तुम्हाला जे जे काही अनुभव आले भूतकाळातले, ते जे जे काही तुम्ही वेगवेगळ्या भावनेतनं अनुभवले, त्या भावनांची जी साठवणूक झालेली आहे आणि त्यानुसार तुमची जी वृत्ती घडली आहे, जी घट्ट झाली आहे, त्याच्यावरती काम करणारी ही मेडिटेशन्स आहेत. बरं, ही मेडिटेशन करायची म्हणजे त्याला काही नियम आहे का, अटी आहेत का? काही नाही हो. फक्त ही तुम्ही ऐका. स्तोत्र लावून जसं आपण ऐकतो तसं ऐका, फक्त शक्यतो एका जागी बसून ऐका. ही मेडिटेशन्स ऐकताना तुमचं निम्म्या वेळा लक्ष असेल नसेल काही हरकत नाही. जाणीवपूर्वक ऐका, अजाणतेपणे ऐका, झोप लागू दे, आळस येऊ दे, तरीसुद्धा ऐका, कारण ती थेटपणे तुमच्या मनावरती काम करते. जी काही तुमच्या मनामध्ये नको असलेल्या भावनांची साठवणूक आहे ती काढून टाकतील आणि हव्या असलेल्या ऊर्जेचा, भावनिक ऊर्जेचा तुम्ही स्वीकार कराल, जेणेकरून मनावरची वृत्ती बदलत जाईल, मन स्थिर होईल, काय अयोग्य काय योग्य ते मला कळायला लागेल, मी कशा पद्धतीने समोरच्या माणसाकडे बघतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे ह्याची जाणीव मला व्हायला लागेल. मुळात जर मला कळलं नाही की हे विचारांमधलं अंतर कशामुळे आहे आणि मुळामध्ये हे विचारांचं अंतर मिटवायची जर मला इच्छाच झाली नाही तर तर रोज असणारे कुटुंबातलं हे कलहाचं वातावरण, ताणाचं वातावरण राहील का? नाही ना. मग माझ्या सद्गुरूंनी सांगितलेला सांगण्याप्रमाणे जर मला वागायचं आहे, कुटुंबातल्या प्रत्येकाशी प्रेमाने वागायचं आहे, तर हे विचारांचं अंतर मिटलं पाहिजे, एकमेकांविषयी असलेले पूर्वग्रह दूर झाले पाहिजेत, एकमेकांविषयी असलेला अविश्वास, राग गेला पाहिजे, तरच हे शक्य आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दोन लिंक दिलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये विचारांमधील अंतर ह्याच्यावरती मेडिटेशन्स आहेत. मेडिटेशन हे एपिसोडच्या दुसऱ्या भागात आहेत, म्हणजे पुढे गेलात की तुम्हाला ती मेडिटेशन्स ऐकता येतील. तर ही मेडिटेशन तुम्ही नक्की ऐका, सलगपणे एकवीस दिवस तरी ऐका आणि मग तुम्हाला तुमच्या वृत्तीत झालेला बदल जाणवेल, तुम्हाला नक्की काय चुकतंय, काय करायला हवं ह्याची जाणीव होईल. आणि मग महाराजांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच आपण आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींना जे कर्मानुसार आपल्या आयुष्यात आलेले आहेत त्यांना समजून घेऊ, आनंदाने समजून घेऊ. कुठलाही ताण, मनाची शक्ती कुठेही व्यर्थ न जाता त्याची बचत करू आणि तोच वेळ, तीच एनर्जी आपण नामस्मरणात घालवू शकतो. आणि म्हणून मला तुम्हाला असं कळकळीने सांगायचं आहे की हा मनाचा अभ्यास तुम्ही नक्की करा आणि ही मेडिटेशन फक्त श्रवण करा.
आणि त्यातून स्वतःच्या मनाला स्थिर करायचा प्रयत्न करा. डिस्क्रिप्शनमध्ये नक्की दिलेली दोन मेडिटेशन्सच्या लिंकवरती क्लिक करा आणि ती नित्य नियमाने ऐका, कारण मुळामध्ये परमार्थाच्या मार्गामध्ये सातत्य हे गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात ही मेडिटेशन ऐकून तुम्ही नक्की करा. धन्यवाद.